नुकतेच राज्यामध्ये 12वी तसेच NEET, JEE आणि CETचे निकाल जाहीर झाले असून यामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी चांगले यश संपादन केले आहे. त्याचप्रमाणे पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील काही विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट मार्क्स मिळवत शिरूर तालुक्यात प्रथम येऊन यश संपादन केले आहे. आयुष्यात ध्येय निश्चित करून आत्मविश्वास व जिद्दीच्या बळावर कोणतेही यश सहज प्राप्त करू शकतो हे या विद्यार्थ्यांनी आपल्या निकालावरून दाखवून दिले आहे. यावेळी शिरूर तालुक्यातील NEET, JEE आणि MHT CETचे टॉपर्स आदित्य शिर्के, मिहीर शहा, रोहित भळगट आणि अनुष्का शेळके यांच्याशी खास बातचीत केली आहे, ते पाहूयात. सोबत या एक्झाममध्ये चांगले यश संपादन केलेले तसेच शिरूर तालुक्यात काही प्रथम आलेले आपल्यासोबत काही विद्यार्थी आहेत, त्यांच्याशीच थेट आपण गप्पा मारूयात.
नमस्कार, मी मिहीर देवल शहा. मला नीट एक्झाममध्ये 720पैकी 650 गुण मिळाले आहे. तसेच JEE मेन्समध्ये 98.4 पर्सेंटाईल मिळाले आहे.
तू एक्झामची तयारी कशी केलीस?
एक्झामची तयारीसाठी मी 11वी 12वीमध्ये NCERT book आणि maharashtra बोर्डाचे बुक ह्या दोन बुकचा वापर केला. तसेच जे सगळे चॅप्टर होते त्या सगळ्यांना मी नीट एक चांगली अप्रोच घेऊन सगळ्यां चॅप्टरच्या समोर गेलो आणि तसेच जो कम्पिटेटिव्ह एक्झामचा पॅटर्न असतो त्याप्रमाणे अभ्यास केला.
काय ठरवलं होतं का किती तास अभ्यास देणार, किती तास वेळ देणार अभ्यासासाठी?
अभ्यासाचा वेळ असं मी काही डिसाईड केले नव्हते, पण जो सगळा माझा मेजर टाईम होता तो मी अभ्यासाला देत होतो.
अभ्यासासाठी काही प्लॅनिंग वेगळं काही?
वेगळं काही नाही. जो कम्पिटेटिव्ह एक्झामचा पॅटर्न असतो, जो बोर्डाचा पॅटर्न असतो की कम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये MCQ प्रकाराचे प्रश्न येतात आणि बोर्डामध्ये आपल्याला सब्जेक्टिव्ह प्रकारचे प्रश्न येतात. त्यासाठीच जे बुक्स आपण रेफर करतो त्याच्यात आहे मी MTC publication ह्या पब्लिकेशनचे बुक रेफर केले होते.
आता पुढे जाऊन नक्की काय करायचं ठरवलं आता?
पुढं जाऊन मी MBBS करणार आहे आणि तसेच शिरूरमध्ये डॉक्टर होणार आहे.
काय नाव तुझं?
माझे नाव आदित्य महादेव शिर्के. मला नीटमध्ये 661 स्कोअर आलेला आहे आणि मला CETमध्ये 98.15 पर्सेंटाईल पडले आहे.
एक्झामची तयारी कशी केली तू?
एक्झामची तयारी करण्यासाठी मी आपले 12वीचे, 11वीचे स्टेट बोर्डचे बुक्स आणि NCERT एकदम स्ट्रिक्टली रेफर केल्या आणि त्यासाठी मग वेगवेगळे MCQचे बुक्स सॉल्व केले.
आता पुढे जाऊन तुला नक्की काय करायचं आता?
पुढं जाऊन मला MBBS करून डॉक्टर व्हायचं आहे, ते माझं स्वप्न आहे आणि त्यासाठी मग कॉलेजमध्ये ॲडमिशन वगैरे घेणार आणि MBBSचा 5 वर्ष अभ्यास करणार.
आता जे नवीन मुलं आता एक्झाम देणार आहेत त्यांना काय सांगशील, कसा अभ्यास केला पाहिजे, वेळ कसा दिला पाहिजे अभ्यासासाठी?
आता नवीन विद्यार्थ्यांना मी हे सांगेल की पहिल्यापासून एकदम स्ट्रिक्टली फोकस अभ्यास करा, तुमचे प्रॉपर टाईम टेबल मेंटेन करा, प्लॅनिंगने अभ्यास करा. कारण कधी कधी खूप हार्डवर्क केलं तरी पण सक्सेस नाही भेटत, पण एकाने प्लॅनिंग करून अभ्यास केला तरी पण सक्सेस आरामात भेटू शकतं. Okay, thank you.
नमस्कार, मी रोहित निलेश भयगट. CET एक्झाममध्ये मला 99.49 पर्सेंटाईल मिळाले आहेत.
एक्झामची कशी तयारी केली तू?
मी एक्झामची तयारी करताना स्टेट पुस्तकांना स्टेट बोर्डची पुस्तके रेफर केली, तसेच काही MCQची पुस्तकांचा वापर केला. तसेच मला कॉलेजकडूनही खूप मदत भेटली.
12वी एक्झाम आणि आता जी एंट्रन्स एक्झाम दिली त्याचा बॅलन्स कसा साधला?
CET आणि स्टेट बोर्ड यांचा सिलेबस सेम असल्यामुळे मला एवढा काही फरक पडला नाही. पण स्टेट बोर्डमध्ये लेंदी ॲन्सर लिहायचे असतात, तसेच CETमध्ये MCQ असतात, त्याचा थोडा फरक पडला. पण मी दोन्ही सातत्याने करत राहिलो, त्याच्यामुळे मला CETमध्ये यश भेटले.
आता मला सांग, हा जो स्टडी केला आहे तू, CETमध्ये एवढे मोठे मार्क्स मिळाले तुला, त्याचा प्लॅनिंग कसा केला होता?
मी वर्षाच्या सुरुवातीला CETबद्दलचा पूर्ण आराखडा तयार केला होता. मी स्टेप बाय स्टेप जात होतो, रोज कन्सिस्टंट राहत होतो. माझं एवढंच म्हणणं आहे की consistency is the key to success.
Okay. आणि काही ठरवलं होतं का, किती वेळ द्यायचा अभ्यासाला, CETला किती द्यायचा, असं काही ठरवलं होतं का?
मी अभ्यासाचा वेळ ठरवला नव्हता, पण मी असं ठरवलं होतं की एवढे एवढे टॉपिक करायचे, त्याला किती वेळ लागून द्या. कधी अभ्यास लवकर व्हायचा, कधी लेट व्हायचा, पण मी दिवसभरात तेवढं कंप्लीट केल्याशिवाय झोपत नव्हतो.
ओके. ह्या काळात तू काही मोबाईल वगैरे वापरला?
मी मोबाईलचा पूर्णपणे त्याग केला होता या काळात.
11वीमध्ये वापरला असेल
हां, 11वीमध्ये वापरत होतो थोडाफार.
आणि 12वीला?
12वीमध्ये मी घरच्यांकडे देऊन टाकला होता फोन.
ठीक.
नमस्कार, माझं नाव शेळके अनुष्का शशिकांत.
हां, एक्झामची तयारी कशी केली होतीस तू?
मी NEET एक्झामसाठी स्ट्रिक्टली NCERT books follow केले होते 11वी आणि 12वी, 11वीपासूनच. त्यामुळे एक्झामचं एवढं टेन्शन आलं नाही आणि अभ्यास पण चांगला झाला.
नीटमध्ये किती मार्क्स मिळाले तुला?
मला नीटमध्ये 388 मार्क मिळाले आहेत.
त्याचा स्टडी कसा केला होता तू?
तर MCQ solve करून आणि NCERT follow करून मी त्याचा स्टडी केला होता. जे काही डाऊट असतील ते लगेच क्लिअर केले होते.
याच्यासाठी काही क्लास वगैरे लावला होता का बाहेर?
बाहेर असे क्लास नाही, कॉलेजमध्ये जे होतं त्यानुसार स्टडी केला होता.
आणि मला सांग, किती वेळ देत होती अभ्यासासाठी?
असा वेळ पूर्णपणे ठरवला नव्हता, पण जितका जास्तीत जास्त वेळ देता येईल तितका दिला होता. त्यामुळे मला चांगलं यश मिळालं त्या एक्झाममध्ये.
आणि जो 12वीचा स्टडी होता आणि आता जो एक्झाम दिली त्याचा बॅलन्स कसा केला तू?
12वीचा स्टडी मी लास्टच्या 4 मंथमध्येच चालू केला होता आणि नीटचा आधी 11वीपासून करत होते, त्यामुळं हे जास्त लोड नाही आला 12वीचा पण.
इथून पुढे जे मुलं येणार आहेत त्यांना काय सांगशील, कसा स्टडी केला पाहिजे, काय केलं पाहिजे त्यासाठी?
इथून पुढच्या मुलांना हेच सांगेन की तुम्ही स्टार्टिंगपासून पूर्णपणे स्टडी करा, काही सोडू नका स्टडी करणे, आणि जरी डाऊट असतील ते टीचर्सला विचारून क्लिअर करत जा वेळच्या वेळी.
मुलांना तर सध्या 12वीचे जे मुलं आहेत त्यांनी मोबाईल किती वापरला पाहिजे?
12 मोबाईल जास्त नाही, थोडाफार वापरला पाहिजे, पण जास्त पण मोबाईलमध्ये राहिलं नाही पाहिजे.